दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी गर्भवती तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर हे प्रकरण समोर आले. भिसे कुटुंबियांनी आरोप केला होता की उपचार सुरू करण्यापूर्वी डॉक्टर घैसास यांनी 10 लाख रुपयाची अनामत रक्कम भरण्याची अट घातली होती. त्यामुळे उपचारात विलंब होऊन तनिषा यांचा मृत्यू झाला. या गंभीर आरोपानंतर राज्य सरकारने चौकशी समिती नेमली होती. आज 7 एप्रिल रोजी या समितीचा अहवाल जाहीर झाला असून त्यात रुग्णालय प्रशासनाच्या निष्काळजीपणावर ठपका ठेवण्यात आला आहे. भिसे कुटुंबाच्या आरोपांमुळे डॉक्टर घैसास चौकशीच्या फेऱ्यात अडकले होते. सततच्या टीकेला आणि चौकशीच्या दबावाला कंटाळून अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. हा राजीनामा त्यांनी रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर धनंजय केळकर यांच्याकडे सुपूर्द केला आहे. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना आमदार अमित गोरखे म्हणाले, भिसे कुटुंब सुरुवातीपासूनच म्हणत होते की या दुर्दैवी मृत्यूला डॉक्टर घैसास जबाबदार आहेत. मात्र दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे आजवर चांगले काम करत आले आहे आणि भविष्यातही करेल. डॉक्टर केळकर लवकरच पत्रकार परिषद घेऊन घटनांची सविस्तर माहिती देणार असल्याची शक्यता आहे.